कालच शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझी उमेदवारी सा घोषित केलेली आणि महायुतीचा उमेदवार म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी या ठिकाणी भेटायला आलो आणि त्यांच्या शुभेच्छाही घेतल्या कारण महायुतीतला घटक पक्ष प्रत्येक पक्षची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि यापूर्वी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदाची निवडणूक असेल दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल त्यात मला सहकार्य केलेलं आहे आता मी आदरणीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनाही भेटायला जाणार सर महाविकास आघाडी काँग्रेस आणि उभाटा गटाच्या ज्या पूर्ण लढत करण्याचा विचार या यापूर्वीच या महाविकास आघाडीमध्ये बिघाडी आपल्याला दिसाय दिसलेली आहे आणि खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे ही सगळी तिघाडी दिसत आहे त्या ज्यांच्यामुळे महायुती तिढा निर्माण झाला तेच आता महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण करत नाही एकीकडे महायुती आहे दुसरीकडे महाविकास आघाडी आहे तर तिसरीकडे आता तिसरी आघाडी आपल्याला तयार रुपये पाहायला मिळत आहे काहीचे संकेत हे प्रकाश आंबेडकरांनी दिलेले आहेत कसं पाहता तिसरी आघाडी झाली तर कसा फायदा किंवा होईल नाही याच्यात फायदा तोटा नाही आहे याच्यात मान आणि अपमानाची पण भूमिका महत्वाची आहे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा अपमान महाविकास आघाडीने वेळोवेळी केलेलं आहे वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीला न बोलावताना महाराष्ट्राचे एक मोठं नेतृत्व आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचं वेळोवेळी अपमानित त्यांना केल्यामुळे त्यांनी तो त्यांचा तिसऱ्या आघाडीचा विचार केला असेल परंतु जसा काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यावेळी अपमान केला होता तीच परंपरा आता काँग्रेसने पुढे चालू ठेवून महाविकास आघाडीत काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे आणि तीच परंपरा पुढे चालून त्यांनी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा पण वेळोवेळी अपमान केलेला आहे आणि महाराष्ट्र जन महाराष्ट्राची जनता हे ते बघत आहे येणाऱ्या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा अपमानाचा बदला मतदार घेतील हा मला विश्वास वाटतो धन्यवाद